देवगावमध्ये पाऊस येऊ लागलाय, धडधडा पाऊस. उग आभाळ नाही काय नाही, उगच्या उगच आले अचानकच. बसमधून उतरायला आणि पाऊस यायला एकच. हा ना, चष्मा आणायसाठी आलतो तर एक एक पाऊस धडधड चालू झालाय.
गाडी बघ, सिद्धांत कॉलेजला गाडी, कॉलेजला गाडी आली.
हा आता जायच्या टायमाला आपल्याला नाही लवकर यायची, असं येईन ना लवकर.
मग.
हा ना, असं थांबलं ना विनाकारण मग गाडी लय पटापटा येते त्या.
हम्म.
आणि कुठं जायचं म्हणलं नाही यायचं. आता मी येताना किती अर्धा तास बसून राहिलो आम्ही तिथं. आली का गाडी? आणि आता बघा जायचं नाही तर कशी गाडी पटकन आली. लोक भिजायला लागल्यात पावसात. बाजार आहे आज देहूगावचा. तर बघा ना आता काय घेऊ म्हणलं, जरा चष्मा बिस्मा घेऊन येताना बाजार करावा म्हणलं. तर भाजीपाल्याचा कायचं सगळं आडवं आडवंच. किती किती उशीर थांब थांबायला लागतं काय माहीत. तिकडं हॉटेल आहे इथं. म्हणजे तोंडाला चव नाही, तोंड सपक पडायला लागलं मला ते बघायचे तोंडाचं काय करावं आता. कशामुळे झालं की माझ्या तोंडाला काय चव येईना, चक्कर आल्यावानी, अंधारी, डोळ्याला अंधारी. दवाखान्यात जाऊन बी काय होणार, डोळ्याला ना असं बघितलं तरी बी ना डोळे दुखायला लागलेत असे. काय झाले काय माहिती. हा एक सांगायचं होतं, जे दुश्मन माझे आहेत ना त्यांनी माझे व्हिडिओ बघायचे नाही. काय झालं तर माझे व्हिडिओ बघायचे नाही. कोण माझा दुश्मन आहे त्यांनी बघायचं नाही अजिबात व्हिडिओ माझे. सांग नाही माझं, नाहीतर बघा मग खैर नाही कुणाची माझ्यासारखं माझे व्हिडिओ बघितले तर. आम्ही कुठं आलो बरं आता बघा, तिकडे दाखवते नाव तुम्हाला, ओळखा तुम्हाला कुठं आहे ते. दिसतंय का नाव? हम्म, इथं आलोय बघा नेमकं. संत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर, चौदा टाळकरी प्रवेशद्वार, श्री क्षेत्र देहूगाव इथे आलेलो आहोत आम्ही. आता मला नाही वाटत पाऊस उघडन आता.
मग असं लागणार आहे.
मग आता कवर बसायचं थांबायचं सांगा. नाही छत्री नाही काय हे सोय कशाची. आता इथं थांबून राहावं लागणार आहे किती उशीर. छत्री असतं तर गेला असता पावसात, आता कसं जावं पावसात तर.
उघडतं का नाही हो पाऊस? हा उघडलं वाटतं पाऊस.
माहिती आहे. हम्म.
सुका झालं लोक. उघडलं वाटतं तिकडं बारीक एकदम हाय जरा. पाणी पाणीच करून सोडलं पाच मिनिटात. घरून निघताना काय सुद्धा नव्हतं, आबाळ नाही, पाणी नाही, उगाच उगाच पाऊस रिकामा. नाही पावसाळा ना नाही काय ढग ना नाही काय. काय पावसाळ्याचं खरं नाही बाबा.